नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एकदम रसरशीत आणि परफेक्ट असे आज आपण गुलाबजाम बनवणार आहोत. इथं आपण ना दूध पावडरचा वापर केलेला आहे किंवा खव्याचा. तर हे जामून कशा प्रकारे बनवले तेही एकदम परफेक्ट असे. बऱ्याच वेळा आपल्याकडे दूध शिल्लक राहतं, तर त्याच ट्रिक वापरून आपण आज हे जामून बनवणार आहोत. इतके सॉफ्ट, इतके स्पोंजी आणि बिलकुल मध्ये गाठ पडणार नाही. जामून कशा प्रकारे तळले पाहिजे. आता रक्षाबंधन येते, तुम्ही बनवा किंवा जेव्हा आपल्याकडे दूध शिल्लक राहतं, कोणी पाहुणे येणार असतील किंवा मुलांना हवं असेल तर आपण 4-8 दिवसाला सुद्धा अशा प्रकारे बनवू शकतो. एकदम परफेक्ट असे जामून. तर हे जामून चवीला सुद्धा तितकेच परफेक्ट होतात. एक जामून तुम्हाला मी तोडून दाखवते. तर साधारण 1.5 दिवस हे गुलाबजामुन मुरण्यासाठी वेळ लागतो. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. बघू शकता एकदम परफेक्ट, बिलकुल मध्ये गाठ पडलेली नाही आणि एकदम ज्युसी असे आपले हे जामून होतात. वाटणार नाही की आपण बनवलेले आहेत, इतके परफेक्ट होतात. हे बघा, जसे की आपण खव्याचे बनवलेत असे टेस्ट सुद्धा आणि दिसायला सुद्धा होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण दुधापासून बनवतोय, त्यामुळे दूध गरम करताना जाड बुडाचं कुठलंही भांडं घेऊ शकता आणि गॅस जी आहे ती मीडियम किंवा लो फ्लेमवर ठेवायचा आहे. म्हणजे दूध जे आहे ते असं उतू जाणार नाही किंवा खाली जाणार नाही. इथं मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे 1 ग्लास. आता तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर इथं दूध गरम करताना याला सतत ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून दूध जे आहे ती व्यवस्थित गरम होईल आणि खाली जाणार नाही. असं केल्यामुळे काय होतं, जी मलाई येते ती त्यामध्ये मिक्स होते आणि दूध सुद्धा लवकर घट्ट व्हायला मदत होते सतत ढवळत राहिल्यामुळे. आता इथं आपण एक ट्रिक वापरणार आहोत. इथं मी 1 लिटरची मलाई घेतलेली आहे. म्हणजे जे आपण दूध गरम केल्यानंतर काढून ठेवतो ती पाऊण वाटी, तुम्ही 1 वाटी थोडीशी जास्त जरी घेतलं तरी काय हरकत नाही. यामुळे काय होतं, दूध पण घट्ट लवकर होतं आणि खव्यासारखी किंवा चव या जामुनला लागते. आता ही मलाई फ्रेश असल्यामुळे या दुधात थोडंसं गरम झालं की मी टाकून घेतलेली आहे. तर ही मलाई टाकल्यानंतर परत याला सतत असं ढवळून घ्यायचं आहे. असंच जर सोडलं तर एखाद्या वेळेस खाली लागलं किंवा लालसर झालं तर मग चव व्यवस्थित लागणार नाही. तर बघू शकता याला थोडंसं असं हलवणं थांबवलं ना की लगेचच वरती मलाई येते. मग ती साईडला चिकटून राहण्यापेक्षा ती मध्ये असं मिक्स करून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळे किंवा घट्टसर दूध होतं. तर बघू शकता साधारण 5 ते 6 मिनिटांमध्ये बऱ्यापैकी मलाई टाकल्यामुळे घट्टसर दूध जे आहे ते झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे जाड बुडाचं भांडं घेतलं की मग थोडंसं हलवायचं जरी राहिलं ना तरी काहीच फरक पडत नाही, त्यामुळे जाड बुडाचं भांडं इथं वापरायचं आहे. आता इथं दुधाला पटकन घट्टसरपणा येण्यासाठी 1 चमचा रवा टाकून घेतला आहे आणि रवा शक्यतो मिक्सरला छान फिरवून घ्यायचा आहे. थोडासा बारीक जरी रवा असला ना तरी ते नंतर ते जामून जे आहे ते कडक होणार नाहीत, यासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचा. जर का तेवढा फिरत नसेल तर दुसरा थोडासा रवा एक्स्ट्रा घालून फक्त 1 किंवा पाऊण चमचाच याच्या दुधामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त आपल्याला रवा याच्यामध्ये टाकायचा नाही. रवा टाकल्यामुळे ना दूध पटकन घट्टसर होतं आणि जसा खवा असतो ना तशा प्रकारे तयार होतं. तर आता ही रेसिपी करताना थोडंसं पेशन्स ठेवावं लागतं, का तर झटपट होणार नाही, पण खव्यापेक्षा सुद्धा सुंदर हे जामून होतात. बऱ्याच वेळा आपल्याकडे दूध वगैरे शिल्लक राहतं आणि मग आपण दहीच लावतो आपण, पण वातावरण जर खराब असेल तर दहीसुद्धा जास्त खात नाहीत किंवा सर्दी खोकला ज्यांना त्रास होतो त्यांना, तर आपण जेव्हा हवं तेव्हा अशा प्रकारे जामून बनवून खाऊ शकतो. तर बघू शकता साधारण 15 मिनिट झालेले आहेत. मी सतत हलवते आणि मलाई टाकल्यामुळे किंवा रवा टाकल्यामुळे ना पटकन हे अशा प्रकारे घट्टसर झालेलं आहे. आता ह्याला वेळ लागत नाही, साधारण आणखीन ह्याला 7 ते 8 मिनिट लागतील. जर का तुम्हाला वाटलंच तर थोडा मोठा गॅस करूनसुद्धा पटकन असं घट्ट करून घेऊ शकता. जाड बुडाचं भांडं असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर आता हे छान असं हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे आणि जसं जसं हे घट्ट होईल ना तसं तसं ह्याला सतत हलवत राहायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता जाड बुडाची कढई असल्यामुळे ना हे बघा बिलकुल खाली चिकटले वगैरे नाही. जर का तुम्ही पातळ कढईमध्ये किंवा असं हलक्या भांड्यामध्येच करायचं झालं ना तर खाली लागलं जातं, मग त्याचा रंगसुद्धा चेंज होतो. हे बघा ह्याला सतत असं हलवून घ्यायचं. आता हेच थिकनेस जे आहे अशाच प्रकारे पाहिजे. थंड झाल्यानंतर आणखीन हे घट्टसर असं होतं. हे बघा हे मिश्रण आपण थंड करून घेऊया. आता चाचणी बनवून घ्यायची आहे. तर इथं पाऊण ग्लास साखर घेतलेली आहे. प्रमाण एकदम परफेक्ट आहे, गॅस चालू केलेला नाही. अगोदर साखर टाकून घ्यायची आणि साखरेच्या निम्मं पाणी टाकायचं, म्हणजे पटकन चाचणी तयार होते किंवा पाक तयार होतो. तर साधारण अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. का तर चाचणी करताना आपल्याला सिंगल तार करायची आहे, त्यामुळे चाचणी किंवा पाक थोडासा जास्त लागतो जामूनला. आणि जसं की आपण जिलेबीला बनवतो ना तशा प्रकारे इथं चाचणी लागते. हे बघा उकळी आलेली आहे आणि ही चाचणी तयार होण्यासाठी की अजिबात जास्त वेळ लागत नाही. एक उकळी आली की अशी चिपचिपी चाचणी तयार होते. जास्त घट्ट जर चाचणी झाली तर जामूनमध्ये जात नाही आणि ते जामून व्यवस्थित होत नाही. त्यामुळे चाचणी करताना साखरेपेक्षा निम्म्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे, म्हणजे चाचणी जी आहे ती पटकनसुद्धा होते आणि परफेक्टसुद्धा होते. एक उकळी आली की चाचणी आपली झाली समजायचं. तर हे बघा थोडंसं घट्टसरपणा बोट असं चेक करून पाहिल्यानंतर असं चिपचिपपणा जाणवतो लगेच आपल्याला. तर आपली चाचणी जी आहे ती तयार झालेली आहे. हे चाचणी आपण बाजूला करून घेऊया आणि ही चाचणी झाकून घ्यायची आहे किंवा झाकून ठेवायची म्हणजे गरम राहते. तर हे मिश्रणसुद्धा आपण चाचणी करेपर्यंत फॅनखाली थंड झालेलं आहे, बघू शकता. आता हे पूर्ण मिश्रण असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे एखाद्या वाटीनं हे मिश्रण मोजून घ्यायचं आहे. का तर असं डायरेक्टली जर आपण मैदा टाकला तर जामून जे आहे ते परफेक्ट होणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे एखाद्या भांड्याने हे प्रमाण परफेक्ट करून घ्यायचं आहे. एक ना एक याचं काढून घेऊया. तर बरोबर चांगल्या क्वालिटीचं दूध असेल ना तर एक ग्लासपासून आणि पाऊण वाटीपासून एवढा खवा तयार होतो. तर एक फुल भरून वाटी झालेला आहे. तर आता हे त्याच भांड्यामध्ये टाकून घ्यायचे, का तर दुसरं भांडं घेतलं ना ते खराब होतं आहे. ह्याच्यातच आपण हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. आणि जर का तुमचा हा खवा बनवलेला थोडासा घट्टसर वाटला तर थोडंसं दुधाचा शिपका मारून पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे असं थोडंसं सरसरीतच पीठ असायला हवं. खूप घट्ट केलं ना तर मध्ये गाठ तयार होते आणि मग ते व्यवस्थित असं जामून होत नाहीत. आता हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये बरोबर अर्धी वाटी मैदा आपण टाकणार आहोत. एक वाटी ही खवा झालेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी बरोबर मैदा टाकायचा आहे. अर्ध्या वाटीला थोडासा कमी टाकला तरीही चालतं. आणि खाण्याचा सोडा हे बघा टोकावर घेऊन आणि चिमटीने जर म्हटलं ना तर हे बघा अशा प्रकारे 3 चुटकी अशा प्रकारे घ्यायचा आहे. जास्त जर खाण्याचा सोडा टाकला तर लालसुद्धा जामूनमध्ये होतात आणि ते एखाद्या वेळेस जास्त सोड्यामुळे तेलासुद्धा विरघळू शकतात. त्यामुळे खाण्याचा सोडा व्यवस्थितच टाकून घ्यायचा आहे. जेवढा टाकला आहे तेवढा परफेक्ट होतो. तर आता हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट मळायचं नाही, तर जसं आपण पोळीला पीठ तयार करतो ना तशा प्रकारे स्मूथ असं हे तयार व्हायला पाहिजे. जास्त घट्ट जर झालं तर जामून फुलत नाहीत. त्यामुळे आता हे बघा अशा प्रकारे अगदी सहज हे मळून होतं, जास्त वेळ मळायची गरज पडत नाही. आणि रवा टाकताना मोठा रवा वापरायचा नाही आणि बारीक जरी रवा असेल ना तर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, असा घालायचा नाही. आता हे छान असं पीठ जे आहे ते आपलं तयार झालं आहे. बघू शकता एकदम एकदम स्मूथ असं झालेलं आहे. जर का तुम्हाला वाटलंच आता आपण मलाई टाकली आहे ना ते त्यामुळे थोडंसं मोठं मोठं जर वाटलं तर असं एखादा सपाट बुडाचं भांडं घ्यायचं आणि त्याने असं हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे स्मूथपणा जामूनला येतो आणि एकसारखं पीठ जे आहे ते तयार होतं. हे बघा अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आणि मैदासुद्धा एक ना एक असा छान मिक्स होतो याच्यामध्ये. तर एकदम छान असं स्मूथ असं हे तयार झालेलं आहे मिश्रण. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण घाई गडबडीमध्ये बनवतो आणि ह्या बारीक सारीक गोष्टी राहून जातात आणि मग त्याचा परिणाम रेसिपीवर होतो. आणि एक वेळ जर परफेक्ट बनवली रेसिपी तर नंतर आपण आवर्जून बनवतो, पण फसली की नंतर नको वाटतं बनवाय. आता ह्याचे तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारामध्ये याचे जामूनचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा आपण हातावर असं गोल करून घेतो ना तेव्हा त्याला क्रॅक गेले नाही पाहिजे, म्हणजे समजायचं की आपलं पीठ जे आहे ते परफेक्ट झालेलं आहे. जर का त्याला रेष वगैरे पडत असेल किंवा क्रॅक जात असतील ना तर परत हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं, म्हणजे तेला सोडल्यानंतर ते असं फुटलं जाणार नाही जामून.
हे बघा, अशा प्रकारे छान असं हातावरती गोल गोल करून घ्यायचं जोपर्यंत त्याला नरमपणा येत नाही किंवा एकसारखा गोळा तयार होत नाही. तर अशाच प्रकारे आपण हे पूर्ण गोळे जे आहेत ते तयार करून घेऊया. तर एवढ्या एक ग्लास दूध पासून किंवा एक वाटी मलाईपासून आपले 12 ते 13 जामून तयार होतात. आणि जर का तुम्हाला आणखीन छोटे करायचे असतील ना तर जास्त तयार होतात. तर इथं आपण कढईमध्ये तेल टाकून घेतले. लो फ्लेमवर आपण इथं 10 ते 15 मिनिट तेल गरम करून घ्यायचे. एकदम लो फ्लेमवर करायचं आहे, फास्ट गॅस करायचा नाही. तेव्हा जामून जे आहे ते एकदम छान असे तळले जातात. आता हे छोटा गोळा आपण टाकून घेतले तर बघू शकता एकदम बारीक बबल्स निघतात. जर का फास्ट बबल्स निघत असतील तर गॅस थोडा वेळ बंद करून घ्या. का तर जर का तुम्हाला व्यवस्थित आतपर्यंत जर जामून तळलेले हवे असतील तर ते लो फ्लेमवरच तळावे लागतात, म्हणजे त्याच्यामध्ये गाठ तयार होत नाही आणि एक ना एक असं मध्ये तळला जातो. तर बघू शकता अगदी बारीक असे बबल्स निघतात. इथपर्यंतच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. साधारण 10 मिनिट जरी तुम्ही केलं ना गरम तरीही चालतं, यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. तर हे बघा, आता आपण बाकीचे जामून याच्यामध्ये सोडून घेऊया. आता टाकल्यानंतर जामून फुटतोय का किंवा विरघळतोय का तेलात हे बघायचं आहे. त्यामुळे जामून करताना प्रत्येक वेळी एक जामून त्याच्या तेलामध्ये सोडूनच घ्यायचा. आता खव्याचे असतील तर थोडंसं आपण निसंकोचपणे करतो, पण हे वेगळी रेसिपी आपण केलेली आहे, तरीही प्रत्येक वेळी ही चेक करायचंच आहे. म्हणजे आपल्याला कळतं जर का जामून विरघळत असेल तेलामध्ये तर थोडासा 2-3 चमचे मैदा टाकून परत मिक्स करून किंवा पीठ मळून घेऊन आपण हे नंतर तयार करून तळून घेऊ शकतो. पण एकदम जर तेलात सोडले डायरेक्टलीच तर मग तेलात विरघळले तर तेलसुद्धा खराब होतं आणि जे साहित्य आहे तेही खराब होतं. तर मी तुम्हाला गॅस दाखवते, एकदम लो फ्लेमवर गॅस आहे, म्हणजे मोठी शेगडी आहे त्याच्यावरतीच लो फ्लेम करायचे आहे, म्हणजे पूर्ण कढईला ते जाळ पोहोचला जातो, छोट्या बर्नरवर जाळ पूर्ण कढईला पोहोचत नाही. तर हे बघा एकदम छान असं हे जामून तळलेलं आहे, ना विरघळला आहे किंवा काय प्रॉब्लेम झालेला आहे. तर ह्याला सतत हलवून घेऊन एकसारखं आपण तळून घेणार आहोत. आता हे बाकीचे जामून आपण ह्या तेलात सोडून घेऊया. तरीही थोडंसं तेल कमी पडलंय, पूर्ण जामून तेलामध्ये बुडतील इथपर्यंत तेल टाकायचं आहे, पण माझ्या लक्षात नाही आलं. आणि टाकल्यानंतर आता तेल एकदा गरम झालं ना परत टाकायचं, तर ते म्हटलं राहू देत. तर हे बघा अशा प्रकारे एकदम हलकेसे बबल्स निघतात आणि गॅस बिलकुल इथं मोठा करायचाच नाही, शेवटपर्यंत लो फ्लेमवरच आपल्याला हे जामून तळून घ्यायचे आहेत, तेव्हा ते एकसारखे तळले जातात आणि रंगसुद्धा सतत हलवल्यामुळे सारखा येतो. लो फ्लेमवर जर जामून तळले ना कधीच मध्ये गच्च होणार नाही किंवा असं गाठ आल्यासारखी येणार नाही. मग तुम्ही कुठले वेगळ्या प्रकारे जामून बनवा किंवा खव्याचे बनवा. आता इथे छोटी कढई असल्यामुळे ना मी असं हलवून घेते, म्हणजे एकसारखे असं रंगसुद्धा येईल आणि तळल्यासुद्धा जातील. आणि शक्यतो असं तळण तळताना छोटी कढई घ्यायची, म्हणजे तेलाचा वापर कमी होतो आणि शिल्लक राहिलेले तेल आपण भाजीला सुद्धा वापरू शकतो. मोठी कढई घेतली ना खूप सारं तेल टाकावं लागतं आणि मग ते तेल खूप दिवस म्हणजे भाजीला वगैरे वापरणंसुद्धा बरोबर नाही. त्यामुळे छोटी कढई घेतली ना मोजक्याच तेलामध्ये तळून होतं. तर अशा प्रकारे हे आपण हलवून हलवून तळून घ्यायचे. लगेचच आपण ह्या जामुनला झाऱ्या जर लावला ना तर मग ते एकदम नरम झाल्यामुळे तुटू शकतात किंवा त्याचा आकार बदलतो. त्यामुळे कढईला थोडंसं असं छोटे असेल ना हलवून घेतलं की ते थोडंसं कडक झाल्याशिवाय झाऱ्याने किंवा दुसऱ्या कशाने हलवायचं नाही. अशा प्रकारेच करून घ्यायचं आहे. हे बघा, तर हे अगोदर छोटा जामून टाकला होता, बघा रंग किती सुरेख आलेला आहे ह्याला आणि एक सारखा तळून झालेला आहे. हे आपण काढून घेऊया. आता हे जामून थोडेसे कडक झाल्यानंतर असे सतत हलवून घेऊन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर वाटणार नाही की हे आपण घरी खवा करून बनवलेले आहेत किंवा एक ग्लास दूधपासून हे जामून बनवलेले आहेत. रक्षाबंधन आहे, तुम्ही हे जामून झटपटसुद्धा बनवू शकता तुमच्याकडे मलई असेल तर. आणि जर का तुम्हाला दुधामध्ये रवा टाकायचा नसेल तर तुम्ही अर्धा चमचा कॉर्नफ्लोअरसुद्धा टाकू शकता, म्हणजे त्यांनी दाटसरपणा लवकर येतो दुधाला. तर हे बघा अशा प्रकारे छान असं लो फ्लेमवरच आपण हे तळून घेऊया. तर छान सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण एकदम लो फ्लेमवर हे जामून तळून घेतलेले आहेत. दिसायला एकसारखे दिसतात आणि वाटणार नाही की हे जामून आपण इतक्या सहजतेने बनवलेले आहेत. बघू शकता किती सुरेख दिसतात हे जामून आणि एकसारखे झालेले आहेत. गरम गरम तेलातून काढल्याबरोबर आपल्याला लगेचच पाकामध्ये टाकायचेत किंवा चाचणीमध्ये टाकायचेत आणि चाचणीसुद्धा थोडीशी कोमट असायला हवी आणि जामूनसुद्धा गरम गरम टाकायचेत, म्हणजे चाचणी जी आहे ती पटकन शोषून घेतात जामून आणि मग मध्ये आतपर्यंत ती चाचणी जाते. आणि तुम्ही वरती असंच ठेवून नंतर जरा वेळ थांबून जर टाकले ना तर चाचणी एवढी पटकन त्यामध्ये मुरली जात नाही. हे बघा आता काढल्याबरोबर ना लगेचच कोरडे होतात, तेलकट बिलकुल होत नाहीत. आता हे गरम गरम जामून जे आपण बाजूला करून घेऊया आणि राहिलेले जामून परत लगेचच तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता सर्व जामून एकदम बसले असते, पण गर्दी झाली ना तर एखाद्या वेळेस तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग ते जामून जे आहे ते तेलात विरघळू शकतात. आता हे गरम गरम जामून आपण लगेचच चाचणीमध्ये टाकून घेतलेत आणि टाकून घेतल्यानंतर लगेच असं हलवून घ्यायचे आहेत किंवा ढवळून घ्यायचे आहेत, म्हणजे एक ना एक चाचणी याच्यामध्ये मुरल्या जाते. आता इथं थोड्याशा प्रमाणात मी बनवल्यामुळे छोटं भांडं घेतलेले चाचणीसाठी किंवा प्रमाण सर्वच थोडंसं मोजकं असल्यामुळे जमतं. आणि जर का तुम्ही जास्त करत असाल ना तर थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे. तर हे बघा चाचणी अशा प्रकारे पाहिजे, जास्तसुद्धा तार झाली नाही पाहिजे, नाहीतर साखर झाल्यासारखं होते. हे बघा एवढीच चाचणी पाहिजे, ही चाचणी एकदम परफेक्ट आहे. पहिल्यांदा जरी करत असाल ना तर परफेक्ट तुमचे ही जामून होतील. आता रक्षाबंधन आहे, बऱ्याच मैत्रिणी आहेत की त्यांनीसुद्धा घरच्या घरी हे जामून बनवू शकतात. आता ही दुसरी बॅचसुद्धा छान अशी आपली तळून झालेली आहे. हे जामून हलवत बसले तोपर्यंत हे बघा खालती थोडंसं ना लागल्यासारखं होतं किंवा चपटं झाल्यासारखं होतं, त्यामुळे याला सतत हलवणं गरजेचं आहे. आता ही बॅचसुद्धा तळून झालेली आहे, याच्यामध्ये आपण टाकून घेऊया.
आणि चाचणी बघा एकदम क्लीन अशी झालेली आहे. साखर स्वच्छ असेल ना तर अशी होते. साखर खराब असली तर थोडंसं दूध टाकून चाचणी व्यवस्थित मळी काढून घ्यायची आहे त्याची, किंवा घाण लगेचच वरती येते. आता हे जामून टाकल्यानंतर ह्याला 2-3 वेळा तरी हलवून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 दिवस ठेवायचे, लगेच खायला घ्यायचे नाहीत, म्हणजे चाचणी जी आहे ती परफेक्ट याच्यामध्ये मुरली जाते. जामून गरम गरमच याच्यामध्ये चाचणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता आपण हे 1.5 दिवसासाठी झाकून ठेवूया. तर बघू शकता 1.5 दिवस झालेला आहे. एकदम मस्त असे आपले जामून बुडाला गेलेले आहेत. चाचणी एकदम छान अशी त्याच्यामध्ये मुरलेली सुद्धा आहे आणि वाटणार नाही की आपण एवढे सहज आणि पटकन ही रेसिपी केलेली आहे. इतके परफेक्ट हे जामून होतात. एखाद्या वेळेस खवा दूध पावडर जरी नसेल ना तर अशा प्रकारे तुम्ही राहिलेल्या दुधापासून बनवू शकता. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर एवढ्या साहित्यात अर्धा किलो जामून आपले तयार होतात. ते बघा एकदम नरम नरम हे जामून झालेले आहेत. तर हे जामून तुम्हाला मी कट करून सुद्धा दाखवते. तर चाचणी व्यवस्थित मुरल्यामुळे हे बघा कापतानाच लक्षात येतं की किती छान आणि परफेक्ट झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. मध्ये बिलकुल गाठ वगैरे तयार झालेली नाही किंवा व्यवस्थित असे जामून मध्येपर्यंत तळलेले आहेत आणि चाचणीसुद्धा जामूनमध्ये छान मुरलेली आहे. तर आजची झटपट होणारी जामुनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.